Akola शहरातल्या जुन्या बस स्थानकाच्या परिसरामध्ये असलेल्या मुत्री घराच्या वर राज्याचे मुख्यमंत्री हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाया पडतानाचे बॅनर एका अज्ञात व्यक्तीने लावले आहे. तर गेल्या आठ ते दहा दिवसांपासून ह्या ठिकाणी बॅनर असून ह्याची कुठल्याही प्रकारची परमिशन काढली नसल्याचं बस स्थानकाकडून सांगण्यात आलं आहे. तर लावलेले बॅनर म्हणजे Maharashtra चा अपमान आहे. यावर मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले असून हे बॅनर मनपा आणि मनसेकडून काढण्यात आले आहे. ज्याने कोणी हे बॅनर लावले आहे त्याच्या विरोधात मनसे तक्रार करणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत आहे. तुम्ही पाहिलं असणार तर हा मुतारी आहे, मुतारीच्या वरती छत्रपती शिवाजी महाराजांचं पोस्टर आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे नमन करताना इथे कोणत्या मूर्खाने लावलेलं आहे. मला असं वाटते की लावणाऱ्याला थोडी अक्कल असली पाहिजे. तुम्हाला काय राजकारण करायचं ते करा, मात्र छत्रपती शिवाजी महाराजचा उपयोग तर तुम्ही हरवेळेस इलेक्शनमध्ये करताच, मात्र आता त्याचा अपमान सुद्धा तुम्ही स्वतःच्या प्रसिद्धीसाठी करता. मला असं वाटतं की तुम्हाला पोस्टर लावायचे असेल तर तुमच्या मोठ्या नेत्याचे लावा. छत्रपती शिवाजी महाराजचे पोस्टर लावून छत्रपती शिवाजी महाराजचा पूर्ण Maharashtra चा इथे अपमान झालेला आहे आणि यासाठी जबाबदार इथं बस स्थानकाचे कर्मचारी म्हणा, त्याच्यानंतर मनपा प्रशासन आणि दहा दिवस झाले पोस्टर लागलं होतं, दहा ते बारा दिवस कोणाचं काय लक्ष नाही यामध्ये. तर अशा गोष्टीकडे खूप लक्ष देणं आवश्यक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजचा अपमान आम्ही कधीच सहन करणार नाही. आता मी ते मनपाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा बोलवलं आहे, बस स्थानकाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा बोलवलं आहे, त्यांच्याकडून पूर्ण आम्ही जाब घेत आहे आणि या मूर्खांची वाट न पाहता आमचे मन-, मन-, मनसैनिक हे स्वतः हे पोस्टर करणार आहे.
प्रशासनाचा जी रीतसर कारवाई आहे ती आम्ही सर्व रीतसर कारवाई करू त्याच्यावर. त्यांनी अवैधरित्या लावलेला आहे, कुठल्याही प्रकारची परमिशन न घेतलेली आहे, ज्यांनी कोणी लावलेलं आहे त्याचा शोध घेऊन आम्ही त्याला कारवाई करू त्याच्यावर. सहाय्यक वाहतूक अधीक्षक राखी कोटरे.
दीपक गवई, janshakti, अकोला.